हाय, हॅलो, नमस्कार. कसे तुम्ही? मस्त ना, मजेत ना? मी पण मस्तच आहे. तर सर्वप्रथम स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवर. नवीन आले असतील तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. तर गावाकडून आलेला असा भरपूर असा रानमेवा आहे. जे माझे दीर गावाला गेले होते त्यांनी गावाकडून येताना भरपूर सारा असा रानमेवा आमच्या शेतातला आणलेला आहे. त्याचप्रकारे तुम्हाला सांगितलं होतं की दुधीसुद्धा ते घेऊन आले होते. तर ते दुधी मी सकाळ संध्याकाळी करायचं म्हणून तसंच ठेवलं होतं, तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये दाखवलं नव्हतं. तर ते आता मी हे करून घेतलं. तर ते दुधाचे वडे कसे करायचे ते तुम्ही जर विदर्भात असाल तर तुम्हाला माहितीच असेल. जर म्हणजे विदर्भात म्हणजे नागपूर किंवा चंद्रपूर किंवा वर्धा अशा तुम्ही ठिकाणाहून असाल तर हे दुधी तुम्हाला माहीत असतील. इकडच्या साईडला ते दुधी म्हणजे काय होतं माहीत नाही आहे. दुधी भोपळा म्हणजे ते जे पिवळ्या कलरचा असतो त्याला इकडे दुधी भोपळा म्हटल्या जाते, पण आपल्या इकडे दुधी याला म्हटलं जातं जे ज्या दुधीला इकडे लौकी म्हणतात. लौकी ही खूप अशी बारीक आणि सरळ असते आणि दुधी हा असा टम्म फुगलेला असतो. तर त्याला मस्तपैकी बारीक बारीक किसून केलं. पण मी आज वडे बनवणार नाही आहे, मी आज बनवणार आहे दुधाचे धपाटे. भरपूर दिवस झाले धपाटे खाल्ले नाही. मागच्या टायमाला जेव्हा दुधी भोपळा आणला होता तेव्हा खूप थोडासाच होता, म्हणजे अर्धीच फोड आणली होती आणि अर्ध्यातलं मग दोघांनी आम्ही वाटून घेतलं होतं. तर त्याच्यामुळे मग थोडीशीच फोड भेटली होती, तर त्याच्यामध्ये दोन तीन धपाटे झाले होते आणि ते लवकर संपले. तर त्या श्रावणी आणि दादू खूप मागं लागले होते की अजून दे अजून दे, आणि नसल्यामुळे मग मी काही त्यांना दिलं नाही. मग वडे म्हटलं वडे करण्याच्या ऐवजी धपाटेच करते, कारण गेल्या वेळेसचे छान झाले होते आणि मुलांना पण आवडले होते आणि लवकर पण संपले होते. म्हटलं मग आज धपाटेच करते म्हणून मग मी मस्तपैकी छान पी दुधी बारीक किसून घेतला. बारीक ते किसायला पण एवढी किचकट, खूप उशीर लागतो दुधी किसायला. मग ते बारीक बारीक फोडी करा आणि मग फोडी करून झाल्यावरती ते किसत बसा. त्याच्यामध्ये अर्धा पाऊण तास तर जातोच. जर फास्ट केलं तर नाही जात, पण कसं आपल्याला उठत बसत करायचं म्हटलं तर त्याच्यामध्ये अर्धा पाऊण तास हा जातोच. म्हणून त्याला बारीक किसून घेतलं आणि त्याच्यामध्ये मग आपल्याला जर हवं ते मिक्स करून घ्यायचं, तुम्हाला जसं जसं लागतं. तर मा मी काय तेवढं हेवी बनवत नाही, माझं सगळं साधंच असतं, कारण की मुलांना पण तिखट जमत नाही आणि आमचे सगळ्यात छोटे बाळ आहे साहेब, त्यांनासुद्धा तिखट जमत नाही. म्हणून मग मी थोडंसं कमीच तिखट करते. फक्त हा जो तुम्हाला लाल लाल दिसत आहे हा कलर आहे तिखटाचा, तिखट अजिबात तिखट नाही आहे जास्त. हे घेतलेला तिखट आहे, माझा गावाकडचा तिखट संपला आहे संपलेला आहे. तर हा दुकानातनं नव्याण्णव रुपयाचा मी पुडा घेतलेला, तो फक्त लाल लाल दिसते, दिसायला तिखट न आहे, सॉरी दिसायला लाल आहे पण तिखट अजिबात नाही. मग हे सगळं मिक्स करून घेतलं. ह्यात काय काय टाकलं मी, तिखट, हळद, मीठ आणि सगळ्यात महत्त्वाची तीळ. ह्याच्यामध्ये हे चार वस्तू आपण ॲड करून घ्यायच्या आणि मस्तपैकी त्याला चुरून घ्यायचं एकदम. ह्याच्यात पाणी न टाकताच चुरून घ्यायचं, कारण की दुधाचा ओलावा जो असतो तो ह्या पिठामध्ये सगळा मिक्स होऊन जातो. मग मी थोडं थोडंच पहिल्यांदा टाकलं, कारण की एकदाच जर पीठ टाकलं तर ते चांगलं मिक्स होणार नाही, म्हणून मग मी थोडं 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 करून मी पीठ टाकत गेले आणि अशा प्रकारे मस्तपैकी याचं छान मिक्सचर करून घेतलं. आणि आता तुम्ही बघत असाल तर तावा वगैरे गरम करायला ठेवला आणि मस्तपैकी त्याच्यावरती हे धपाटे मी थापून घेतले. इकडे कसे धपाटे थापता, कागदावर फडक्यावर थापतात, पण आमच्या इकडे मी माझ्या सासूबाईंचं पाहिलेलं आहे, त्या डायरेक्ट असंच थापतात चुलीवरती धरून. मग मग मी पण मी पण तसंच थापते, न ह्याच्यावरती पिशवीवरती किंवा फडक्यावरती न थापता डायरेक्टली तव्यावरती थापत बसायचं. हाताला लासू नये म्हणून मग थोडं थोडं हाताला पाणी लावत जायचं. जेव्हा जेव्हा लासेल तेव्हा तेव्हा पाण्यामध्ये हात टाकत जायचा आणि ते जे धपाटा आहे ते मोठं मोठं करत जायचं. अशा प्रकारे मग मी ते छानपैकी धपाटा मोठा करून घेतला आणि मस्तपैकी तो शिजायला ठेवला. त्याच्यावरती झाकण पण ठेवायचं बरं का, नाहीतर ते कसं कोरडं होऊन जातं. कोरडं झालं की ते चांगलं लागत नाही, म्हणून मग त्याच्यावरती झाकून ठेवायचं आणि मस्तपैकी ते मग काढत राहायचं. तर एक झाला आणि एक झाल्यावरती दादू आणि श्रावणीमध्ये भांडण सुरू झालं की मला दे, मला दे, मला दे, मला दे. मग म्हटलं दादू छोटा आहे, दादूला खाऊ दे, तुला मी त्याच्यापेक्षा मोठा बनवून देते. आणि त्यांनी मला व्हिडिओ काढायचा वेळ पण दाखवला नाही की लगेच त्यांनी घेतला आणि खाऊन घेतला, म्हणजे घेतला त्याच्याकडे. म्हटलं श्रावणी तुला थांब मोठा थापून देते आणि मग तिच्यासाठी स्पेशली असा मी मोठा करत बसले. हे करत असताना पाय एवढे गळून जातात, कारण की कंटिन्युअसली उभं राहावं लागतं, ह्याच्यासाठी सारखं लक्ष द्यावं लागतं की म्हणजे करपलं ना तर कडकडसट लागतं, त्याच्यामुळे हे करपू पण द्यायचं नसतं, म्हणून कंटिन्यू त्याच्याजवळ उभं राहावं लागतं बाकीचे सगळे कामं सोडून. आणि मग पाय एवढे गळून जातात आणि एक एक धपाटा करायला मोस्टली पाच ते दहा मिनटं लागतात शिजत बस त्याला शिजवायला पण भरपूर असा वेळ जातो. आणि वड्यांना कसं टाकले तेलामध्ये पाच सहा सोडले की लगेच दहा मिनटं पण नाही लागत की लगेच काढायचे बाहेर, ते लगेच छान असे फुटतात पण आणि लगेच होतात पण. आणि हे कसं धपाटे म्हटलं तर याला थापत बसा, मग त्याच्यावरती प्लेट झाका, मग ते प्लेट झाकून झालं की थोड्या वेळाने ते परत काढा, मग ते पलटवा, मग ते पलटवल्यावर परत शिजवा त्याला पाच मिनटं. ह्याच्यामध्ये भरपूर वेळ असा झाला निघून जातो. आणि वड्यांमध्ये तसं नसतं, मग वडे लवकर होतात, पण मग वडे केल्यावरती जेवण जात नाही लव जास्त, कारण ते वडेच जास्त खाल्ले जातात. आणि हे धपाटे सॉरी मग ते सगळं जेवण तसंच राहतं. आणि हे धपाटे केले तर कसं चपातीसारखं खाता येतं भाजीसोबत पण. मग मग आता आज मी काही चपात्या करणार नाही आहे, मी आज फक्त धपाटे आणि वांग्याचं भरीत करणार आहे. तर म्हटलं चपात्या जर केल्या तर मग हे वाचणार, म्हणून मग चपाती. इकडे श्रावणी आणि दादूची लुडबुडमध्ये मध्ये चालूच होती, मला हा पाहिजे, मला हा पाहिजे म्हणून. दादूला एक छोटासा करून दिला होता मी, त्याचा संपला आणि मग हे श्रावणीसाठी चाललं होतं. म्हणजे अजून एक दोनच झाले होते करून आणि अजून असे भरपूर करायचे होते. भरपूर म्हणजे किती, तर एकंदरीत सात ते आठ मला धपाटे टाकायचे होते आणि त्या सात आठ धपाट्यांमध्येच भरपूर असा वेळ जाणार होता. तर फायनली भरपूर असा वेळ गेला. मला हे करायला मी जेव्हा साडेआठ वाजता सुरू केलं तर मला हे साडेनऊ पावणे दहा वाजेपर्यंत झालं सगळं स्वयंपाक वगैरे करून. मी स्वयंपाकाचा व्हिडिओ तुम्हाला नाही दाखवणार, कारण की तेवढं जर अजून व्हिडिओला थोडं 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 काढत बसले तर भरपूर असा वेळ जाणार होता, म्हणून मग मी स्वयंपाकाचा व्हिडिओ तेवढा नाही घेतला. आणि इकडे बघा, ते शिजतंय म्हटलं तर श्रावणीचा इकडे डान्स चालू होता. आता जी गॅदरिंग झाली श्रावणीची, त्यामध्ये तिने कसा डान्स केला होता हे ती आरशामध्ये बघून करत बसली होती. तोपर्यंत म्हणलं एक शिजस्तवर वांग्याचं भरीत करायसाठी वांगा मस्तपैकी त्याला तेल व धुवून घेतला, त्याला तेल वगैरे लावलं आणि मस्तपैकी त्याला मधी मधी काप दिले आणि त्याला भाजायला ठेवलं. हे इकडं होईस तर म्हटलं माझं एक भाजी तरी करून होते. तोपर्यंत दुसरा पण धपाटा शिजला आणि मग दिला मी श्रावणीला खायला. श्रावणी पण खुश झाली. तर व्हिडिओला तुम्ही अजूनही सबस्क्राईब जर नसेल केलं तर व्हिडिओला सॉरी व्हिडिओला म्हणजे चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप तुमचे आभार. असंच प्रतिसाद देत राहा.